नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Spice Story & Soulच्या एका नवीन भागामध्ये. श्रावण महिना संपलेला आहे आणि बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागलेली आहे. सगळीकडे अगदी मंगलमय वातावरणाची सुरुवात झालेली आहे आणि बाप्पासाठी आपण दरवर्षी प्रत्येक घरामध्ये, घरी बाप्पा येवो अथवा न येवो, प्रत्येक घरी मोदक हे बनवले जातात. मग ते उकडीचे असतील किंवा तळलेले असतील. पण आजचा आपला जो पदार्थ आहे तो मोदक अजिबात नाही आहे. गणपती बाप्पाला अजून एक पदार्थ नैवेद्यामध्ये हमखास दाखवला जातो, ते म्हणजे मुगाचे लाडू.
आमच्या गावाला
आमच्या गावाला मुगाचे लाडू हे कंपल्सरी आहेत गणपती बाप्पासाठी. आणि आमच्या इतर ज्या रेसिपीज आहेत आमच्या चॅनेलवर, त्या जशा साध्या सोप्या अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या चविष्ट अशा रेसिपीज आहेत, त्याचप्रमाणे आजची आपली मुगाच्या लाडवाची रेसिपीसुद्धा अतिशय सोपी आहे आणि घरामध्ये जे सामान आहे त्याच्यामध्येच बनवली जाते. तर चला पाहूया मुगाचे लाडू बनवण्याची कृती आणि साहित्य.
ही मुगाची डाळ आहे, 2 वाट्या मुगाची डाळ आहे. ही स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून नंतर ती उपसून ठेवली होती, थोडा वेळ पंख्याखाली ठेवली होती आणि जर थोडी म्हणजे वाळवून थोडीशी घ्यायची.
सुकून घ्यायची,
त्याला 1.5 वाटी पिठी साखर आहे. त्याच्यानंतर हे तूप आहे, वेलची जायफळची पावडर आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि बदाम. आता पहिल्यांदा आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे.
तुपावर भाजायची की
थोडंसं तूप टाकून भाजायची आहे, नंतर मग ती मिक्सरमधून काढायची आहे.
ओके, तर सुरू करूया आपण लाडू बनवण्याची कृती.
चला चला, आधी आपण याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि 1 चमचा फक्त तूप टाकायचं आहे. आणि तूप वितळलं की त्याच्यावरती ही डाळ आपण भाजून घेणार. मंद गॅसवर ही साधारणपणे 10 मिनिटं तरी भाजायला लागतील. थोडी ब्राऊन होईपर्यंत भाजायची आहे.
तर आता आपण 10 मिनिटांनंतर भेटूया, साधारण 10 मिनिटांनंतर. तर आपली ही डाळ आता छान ब्राऊन कलरची झालेली आहे, होत आलेली आहे. म्हणजे हो, ह्याला जवळपास 8-9 मिनिटं झालेली आहेत.
7-8 मिनिटं तरी लागली ना.
आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही डाळ थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत.
मिक्सर.
तोपर्यंत थोडी विश्रांती घेऊया आणि भेटूया. आपण मगाशी डाळ भाजून घेतली, ती मिक्सरवरून आपण दळून घेतलेली आहे. ती अशी थोडीशी रवाळच आहे, एकदम बारीक पीठ करायचं नाहीये. आता हे जे पीठ आहे ते आपण पुन्हा एकदा तुपामध्ये भाजणार आहोत. आता आपण 2 ते 3 चमचे तूप घालणार आहोत आणि सुरुवातीला, नंतर मग जर लागलं तर पुन्हा एकदा टाकावं लागेल. ह्याच्यामध्ये हे सगळं पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचंय.
तांबूस होईपर्यंत भाजायला लागणार आहे ते.
साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला भाजायला लागणार आहेत. तर आपण भाजायला सुरुवात करूया
मंदच गॅस ठेवायचा.
मंद गॅसवर. मागच्या वर्षी म्हणजे 2020 साली आपण गणेशोत्सवामध्ये थोडं सांभाळूनच राहिलो होतो, कारण कोरोनाचा खूप प्रादुर्भाव होता आणि लॉकडाऊनमधून आपण एवढे बाहेर नव्हतो आलो. यावर्षी तरी खूप आपल्या निर्बंध कमी झाले आहेत आणि मोकळं वातावरण आहे, तरीसुद्धा आपण खूप काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजे मास्क वापरणे, सारखे हात धुत राहणे आणि सुरक्षित अंतर पाळणे, ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला नेहमी वापर करावा लागणार आहे. पण त्याचबरोबर आपण आपल्या पद्धतीने सुरक्षित राहून सण देखील साजरे करायचे आहेत.
परत
थोडंसं तूप अजून घालतोय आपण. हे साधारणपणे आपण बेसनाच्या लाडवासारखेच बनवणार आहोत. हे भाजून झाले की मग आपल्याला त्याच्यामध्ये साखर आणि वेलची पावडर वगैरे घालून त्याचे लाडू बनवायचे आहेत. हे आपल्याला मंद गॅसवर 10-15 मिनटं भाजून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायला लागणार आहे, नाहीतर खाली करपण्याचे चान्सेस आहेत. तर आपण आता 10 मिनिटांनंतर भेटूया. हे आता आपण भाजून जवळपास 12-13 मिनटं झालेली आहेत. याचा रंग देखील आता बदललेला आहे. आता यावेळेस आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स.
थोडे बस. दाखव.
आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी साय दुधाची आणि थोडंसं दूध. हे ऑप्शनल आहे. हे जर टाकलं तर तुमचे लाडवाला एकदम माव्यासारखा स्वाद येईल.
चांगलं ढवळून घ्यायला लागेल.
आणि हे टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा.
रवा फुलल्यासारखा झाला ना,
हां, रंग देखील मस्त छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे आता, सोनेरी.
फुलला रवा.
हां, हे आता छान झालेलं आहे आपलं भाजून. आता मी गॅस बंद करते
याच्यात काढू.
आणि हे थंड होऊन द्यायचंय आपल्याला. थोडंसं, एकदम थंड नाही, आपल्याला थोडंसं कोमट असेल त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत.
आता हे आपलं भाजून तयार आहे. हे बघा, असं ब्राऊन रंगावर भाजलेलं आहे, तांबूस असं छान रवाळ झालेलं आहे. आता आपण याच्यात पिठी साखर घालूया. आणि
ही आपली 1.5 वाटी पिठी साखर आहे, 2 वाटी डाळीसाठी घेतलेली.
आणि हे आता आपल्याला हातानेच करावं लागणार आहे मिक्स. ह्याच्यात वेलची पावडर घालायची आहे थोडी, बस. आणि सगळं हे मिक्स करून छान ह्याचे लाडू बनवूया. हे लाडू बेसनपेक्षा छान असतात आणि पचायला पण चांगले, पौष्टिक. ज्यांना चण्याची डाळ चालत नाही त्यांच्यासाठी
आणि ह्याच्यामध्ये साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील घालू शकता.
घालू या वेळेलाच घालायचं, सगळं भाजून झाल्यानंतर गूळ घालून त्याचे लाडू करायचे. आता आपण लाडू करून घेऊया.
या 2 वाट्या डाळीमध्ये साधारण किती लाडू होतील या साईजचे?
तरी 20-25 तरी होतील.
आपले हे मुगाचे लाडू गणपती बाप्पासाठी तयार आहेत. अतिशय सुंदर असे छान आकार देखील छान आहे, रंग त्याचा खूपच छान आलेला आहे. आणि ह्याचा जो तुपाचा आणि आपल्या वेलची जायफळचा जो सुवास आहे तो, आणि एकूणच ह्याचं लुक इतका सुंदर आहे. तर तुम्हाला हे नक्की आवडणार आहेत लाडू. आपण हा जरा मोडून बघूया.
मोडून दाखव.
अतिशय सुंदर, हे पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला जरूर कळवा. आमचं चॅनेल Spice Story and Soulला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन एपिसोडमध्ये एका नवीन पदार्थासह. तोपर्यंत धन्यवाद.